Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
तर महाविकास आघाडीपेक्षा तिथल्या लोकल हातकणंगले तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा याला विरोध आहे. ज्या पद्धतीनं राजू शेट्टी जी मागणी करायला आहे महाआघाडीकडं की मी बाहेरून पाठिंबा द्यावा आणि उद्धव ठाकरेच फक्त आम्ही त्यांच्याशी हे करणार आणि इतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची कुठल्याही प्रकारचं आम्हाला हे नाही आहे, हे जे मागणी आहे याला प्रचंड विरोध कधी हातकणंगले तालुक्यात नाही. त्यामुळे सातत्यानं वरच्या लेवलला जी परवाची मिटिंग झाली त्यावेळी जयंत पाटील साहेब आणि बंटी साहेब यांनी कधी कार्यकर्त्यांचं कधी चर्चा ऐकून घेण्यासाठी घेतलं होतं. त्यावेळी ती जी तो जो सूर होता तो सूर पूर्णपणे ते जर पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवणार असेल तर त्यांना आपण घ्या, त्यांना बाहेरून आधी आघाडीत त्यांना सहकार्य करायचं नाही आहे. ते दोघांनाही कधी समान अंतरवरती ठेवा लागलेत. प्रत्येक वेळी स्टेटमेंट केली जातात राजू शेट्टी साहेबांची, ही दोघांना मी समान अंतरावरती ठेवतो. याचा अर्थच काय म्हणायचा, की जनता न समजण्या एवढी एवढी खुई नाही आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हा याच्याला जर त्यांनी जर दिलं नाही तर शिवसेना आपला उमेदवार उभा करण्याच्या तयारीत आहे किंवा कोणत्याही परिस्थितीत त्यांना आपण मदत करायची नाही, अशा पद्धतीचं कधी लोकल तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. सांगितलेलं त्यासाठी उद्धव ठाकरेंनी काल निर्णय दिलेला नाही. ते विनंती करायला गेले होते, परंतु त्याच्याबद्दल मी आघाडीची चर्चा करून आपल्याला कळवतो असं त्या स्टेटमेंट त्यांनी स्वतःहून पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांना समजलेलं आहे की म्हणून तर ते पळत गेले. ज्यावेळी स्टेटमेंट केलं 1.5 महिन्यापूर्वी, त्यानंतर एकदाही कुठल्याही कार्यकर्त्याला उद्धव ठाकरेंना किंवा राऊतना भेटलेले नाही. ज्यावेळी आमची कोल्हापुरात मिटिंग झाली त्यावेळी लक्षात आलं की उमेदवार उभा करायची तयारी शेकाप शिवसेना करते, उद्धव ठाकरे शिवसेना करते, त्यावेळी ते भेटायला गेले. ती तर कधी सगळ्या भागामध्ये तर सगळ्यांना माहीतच आहे, ते कुणा कुणाला भेटले ते सगळं माहीत आहे. म्हणून म्हणलं ते त्यांच्या बोलण्याच्या स्टेटमेंटनुसार मी दोघांनाही समान अंतरावरती ठेवत आहे, आघाडीला आणि महाआघाडीला. हे त्यांचं स्टेटमेंट आहे. याचा अर्थ तुम्ही लोकांना न समजण्या एवढे लोक खुले नाही आहे. दिल्लीमध्ये गडकरींना भेटले अशी आमच्याकडे माहिती आलेली आहे. फडणवीस साहेबांची फोनवर चर्चा केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये डिटेल एक्झॅक्टली आम्हाला कसं सांगता येणार नाही किंवा कुणाला भेटले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.